कोकणातील पाऊस म्हणजे आनंदाचा ठेवा आहे. धोधो पडणारा पाऊस अंगावर घेत भटकंती करण्याची मज्जा काही औरच आहे. पावसाला महिनाभर झाला नाही तोच सृष्टी कसे रूप आपले पालटते याची वैशिष्ट्यपूर्ण रूपे कोकणातच पाहायला मिळतात. डोंगरमाथ्यावरील वाऱ्यासह घोंघावणारा पाऊस वेगळा, दरीत कोसळणाऱ्या धारांचे नृत्य वेगळे. परंतु पाऊस शांत झाला की अर्ध्या तासात त्याच पाण्याचा शुभ्र धबधबा आणि त्याचा कानात साठणारा नाद वेगळीच मज्जा आहे. कधीकधी याच पावसाचे रौद्र रूप पाहायला मिळते. कोकणातील असा सारा पाऊस अनुभवायचा असेल तर पावसातच खरी मज्जा आहे कोकणामध्ये. अशावेळी शेतात काम करणारी माणसे बघून कोकणी माणसांचे कौतुकच वाटते. पावसातील कोकण जीवन आणि खूप साध्या पद्धतीचे असते. आता आम्ही आलो आहोत आमच्या शेतघरावर.
बनवायचं आज या वडापाव खायला तयारी चालू आहे बघा.
इकडे मग वडाचा कोतळतोय.
पावसाची रिपरिप वाहू लागताच शेतकऱ्यांची जशी दैनंदिन जीवनशैली बदलू लागते तसाच त्यांचा आहारही बदलतो. तुम्ही बघू शकता छान वाहणारा धबधबा. खूप मोठा पाऊस लागू लागला की शेतकऱ्यांची घाई होते ती भात लावणीसाठीची. तर आम्ही सुद्धा आलो आहोत आमच्या शेतघरावरती भात लावणीसाठी आणि तिथे एक मेनू करायचा ठरला तो म्हणजे बटाटे वडे. आणि चुलीवरचे गरमागरम बटाटे वडे आम्ही न्याहारीसाठी करणार होतो आणि गरमागरम चहा जी माणसं आमच्याकडे भात लावणीसाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी. तर तुम्ही बघू शकता छान वाफाळलेले असे चहा आणि बटाटे वडे आम्ही आता चुलीवरती बनवत आहोत आणि ते बनवून झाले की आम्ही त्या माणसांना ते खायला देणार आहोत सगळ्यांना. तर खूप गप्पा गोष्टी आणि मौज मजा करता करता बटाटे वडे आमचे रेडी झालेले आहेत खाण्यासाठी आणि आम्ही आता ते वडापाव रेडी झाले आहेत. आता नाश्ता चालू आहे वडापावचा. कसे झालेत वडे?
छान झाले,
तिखट आहेत का?
गरम गरम आहेत, गरम गरम आहेत.
हा, गरम गरम छान आहेत ना?
हा छान आहे, गरम गरम छान लागतात. इथून आणलं
<laughs> कसं झालंय वडा? या आतमध्ये या.
धोधो पडणारा पाऊस आणि थंडगार वातावरण आणि त्याच्यामध्ये वाफाळलेला चहा, तोही चुलीवरचा, खूप वेगळीच मजा आहे. तर इथे कामांना सुरुवातसुद्धा झालेली आहे. शेतीच्या भात शेती आहे, त्याच्यामध्ये भात लावणी चालू आहे. पारंपरिक शेतीची जागा आता हळूहळू आधुनिक शेतीने घ्यायची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ट्रॅक्टरचा सर्रास वापर केला जातो. आपला चुलीवरचा चहासुद्धा रेडी झालेला आहे. तो आता उतरवून आपण पेल्यांमध्ये भरणार आहोत. तर ही पेल्यांमधून चहा पिण्याची मज्जा ही खूप छान वेगळा एक अनुभव असतो. आपण कपातून नेहमी चहा पितोच, पण असं शेतावरती असे पेले आणले जातात चहासाठी. तुम्ही बघू शकता, छान अशी वाफाळलेली चहा पेल्यामध्ये भरला जातोय आणि आता आपण त्यांना देऊयात प्यायला. चहा चालू आहे आता, मस्तपैकी चहा नाश्ता झालाय. आता पुन्हा भात लावायला जाणार सगळ्याजणी. टी ब्रेक झालेला आहे. त्यांना जरा हे शांत. तर तुम्हाला कोकणातील पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरण, शेतामध्ये केलेली भात लावणी आणि महिलांची गाणी आणि त्यामध्येच चुलीवर केलेले बटाटे वडे आणि चहा, आम्ही खूप मज्जा केली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आणि ही तुडुंब भरण भरून वाहणारी नदी तुम्ही बघू शकता, कोकणातला पावसाचं स्वरूप. धन्यवाद.